Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं न्यूज प्रभातच्या मराठी बातमीपत्रात. आजची विशेष बातमी आहे रामटेकवरून. नागपूर जिल्ह्यातील रामटेक हे शहर अतिशय राजकारण्यांचे शहर असं मानलं जात आहे. राजकारण म्हटलं की अनेक नावे समोर येत असतात. त्यातील आगळं वेगळं नाव म्हणजे आज आपण बघणार आहोत रमेश भाऊ कारेमोरे संघटनेचे रामटेक विधानसभेचे संयोजक रमेश भाऊ कारेमोरे हे सगळ्यांच्या परिचयाचे आहेत.
प्रहार
रमेश भाऊ कारेमोरे यांचे आदर्श व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे रामटेक महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द सगळ्यांना माहीतच आहे. विकासाचा महामेरू, त्याचप्रमाणे आपल्या परखड वाणीने सगळ्यांना हवा हवासा वाटणारा हा समाजसेवक आज सगळ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे. रमेश भाऊ कारेमोरे प्रहार संघटनेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये मिळून आपल्या समाजसेवेचे व्रत जोपासत आहेत. आमचे प्रतिनिधी संदीप कुमार उरकुडे यांनी घेतलेला हा संक्षिप्त वृत्तांत.
आपल्यासोबत आहे रामटेक नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व प्रहार संघटनेचे रामटेक विधानसभेचे प्रभारी रमेश भाऊ कारेमोरे. रमेश भाऊ, आपला सुरुवातीला राजकारणामध्ये प्रवेश करण्यामागचा हेतू कोणता होता?
सर्वात प्रथम मी बजरंग दलाचं इथं काम करत होतो रामटेकला. बजरंग दलाचं काम केल्यानंतर बजरंग दलापासून प्रभावित आपलं इथं काम सुरू होतं. त्रिलोक मेहर यांच्या नेतृत्वात आम्ही बजरंग दलाच्या, मी रामटेक शहराचा प्रखंड प्रमुख होतो. काही काळ RSSच्या शाखेमध्ये पण गेलो आहे मी. त्यानंतर माझे मामा सध्या तुमसर विधानसभा क्षेत्राचे चरण वाघमारे हे विद्यमान आमदार आहेत भाजपचे, तेव्हा ते शिवसेनेचे तालुका प्रमुख होते, मोहाडी तालुका प्रमुख. त्यांच्यामुळे माझ्यावर शिवसेनेचे एक आकर्षण निर्माण झालं मनात. त्यानंतर बाळासाहेबांनी रामटेकला इथे सभा घेतली होती सरकार असताना युतीच्या काळात श्वेतपत्रिका काढण्याकरता. त्या सभेमुळं आमच्यावर शिवसेनेत काम करावं अशी इच्छा निर्माण झाली आणि तेव्हापासून आम्ही शिवसेनेला.
त्यापैकी आपण प्रहारच का बरं निवडला?
ॲक्च्युली मागच्या 20 वर्षापासून आपण राजकारणात होतो, म्हणजे राजकारणात असूनही समाजकारणातच होतो. कारण की कोणाची तिकिटा कापणे, कोणासाठी कुरघोड्या करणे, कोणाच्या तक्रारी करणे, हे सगळे जे राजकारणाचे धंदे आहेत ते आपण कधीच केले नाही एवढ्या वर्षात. आपण एवढ्या वर्षामध्ये जे केलं ते फक्त समाजकारणच केलं. म्हणजे रुग्णांसाठी धावून जाणे, त्या लोकहितावर आंदोलन करणे, लोकहिताच्या प्रश्नावर धावून जाणं, हेच आपला आधीपासूनच पिंड आहे. आणि त्याच्यामुळं इतर दुसऱ्या पक्षातही जाऊन काय राजकारणासाठी जाण्यापेक्षा आपल्याला समाजकारणासाठी एखादी बॅनर पाहिजे होता. ॲक्च्युली आपला काही JCB नाही, पोकल्यान नाही, टिप्पर नाही, ठेकेदारी नाही, सट्ट्याचे अड्डे नाही, जुव्याचे क्लब नाही, <clears throat> number 2चे कोणतेच कामं नाही. त्याच्यामुळं आम्हाला नेत्याची काही गरज नाही आहे. आणि आमची ओळख ना आमच्यात नेतृत्व करण्याची असलेली क्षमता याच्यामुळं कोणत्या प्रश्नावर नेत्याकडे जाऊन भीक मागणं हे आमच्याशी जमत नाही. त्याच्यामुळं आम्हाला नेत्या पाहिजे म्हणून पक्षात जाणं हे आम्हाला पटलं नाही. एक सामाजिक कार्य आपण याच्या पुढं करायचं आणि सामाजिक कार्य करता करता हिमतीनं उभंही राहायचं. कारण की माझ्या असा लक्षात येत आहे की पक्ष कोणताही असो, मग ते शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, कोणताही पक्ष असो. आज जर काँग्रेसचा जर आपण विषय घेतला तर माझ्या वयाचे 20-20 25-25 वर्ष काम करणारे अनेक मित्र आमचे काँग्रेसमध्ये काम करत आहे. म्हणजे मी शिवसेनेत काम करताना ते काँग्रेसमध्ये करत होते. काय अवस्था आहे? मागं 10 वर्ष रामटेकच्या बाहेरून आलेल्या सुमोद मोहितेला उमेदवारी दिली, स्थानिक कार्यकर्त्याच्या मारा झाला. आता पुन्हा <clears throat> जे उमेदवार शर्यतीमध्ये आहे त्यात रामटेकच्या कोणीच दिसत नाही. कोणी बाहेरून आलेला उमेदवार, कोणी या गावावरून आलेला उमेदवार, कोणी त्या गावावरून उमेदवार. भाजपचा जर विचार केला तर भाजपमध्ये एवढे दिवसापासून जे पक्षाचे लोक कार्यकर्ते काम करत होते त्यांना डावलून कोणतरी बाहेरून आलेल्या ठेकेदाराला विधानसभेची उमेदवारी दिली गेली. शिवसेनेचा जर विचार केला तर आम्ही 20-22 वर्ष काम केल्यानंतर जेव्हा हक्काची जागा मिळवण्याची, मानाचं स्थान मिळण्याचं जेव्हा संधी प्राप्त झाली तेव्हा राजकारणाचे बळी ठरलो ना. म्हणजे पक्षाचे नेते हे राजकारण कार्यकर्त्यांसाठी नाही करत, स्वतःसाठी कार्यकर्त्याच्या जीवावर राजकारण करतात आणि कार्यकर्त्यासोबतच राजकारण करतात. तर भविष्यात आपल्याला राजकारणाच्या पुन्हा बळी पडायचं नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही या मार्गाने गेलो. प्रहारच्या माध्यमातून समाजसेवा करण्याचे बॅनर आम्हाला पाहिजे होतं आणि एक ज्याच्यावर लोकांचा विश्वास असेल असं एखादी सक्षम नेतृत्व पाहिजे होतं. ते पूर्व विदर्भात बच्चूभाऊंचं नेतृत्व आम्हाला आवडलं, त्याच्यामुळं आम्ही आणि शिवसेनेत यायची जर गोष्ट आहे तर आम्ही बाळासाहेबांना प्रभावित होऊन शिवसेनेत आलो होतो. स्थानिक नेत्यांना प्रभावित होऊन आम्ही शिवसेनेत आलोच नव्हतो. कदाचित तुमाने साहेब असतील किंवा जयस्वालजी असतील किंवा इथचे कोणीही शिवसेनेचे लोक असतील, त्यांना जर निष्ठेच्या आणि ह्या साऱ्या गोष्टीवर जर मेरिटच्या बेसवर जर विचार केला तर तुम्ही बघितलं असेल की आमच्या हातावर धनुष्यबाण गोंधला आहे. एवढं त्यांच्या घरी पण नसून गोंधला, घरावर सुद्धा नुसतं आमच्या हातावर गोंधला आहे. म्हणजे एवढे प्रामाणिकपणे निष्ठेनं काम केल्यानंतर जर पक्षाचे नेते असे वागत असतील तर का म्हणून पक्षात जायचं? त्याच्यामुळं आम्ही कार्यकर्त्याची, चांगल्या कार्यकर्त्याची फळी निर्माण करायची या दृष्टीने आम्ही प्रहारचा झेंडा हाती घेतला.
विधानसभेची निवडणूक येत आहे, काय आपण ती लढण्यास इच्छुक आहात? आपली तयारी आहे आणि ती प्रहारकडूनच की इतर कोणत्या दुसऱ्या मोठ्या पक्षाकडून जर ऑफर आली, सेनेकडून आली, भाजपाकडून आली किंवा काँग्रेसकडून आली तर त्याच्याकडूनही आपण लढू शकता?
नाही, माझं तर असं म्हणणं आहे की कोणत्या पक्षानं आम्हाला ऑफर देऊ नये. म्हणजे काँग्रेसनं पण ऑफर देऊ नये, भाजपनं पण देऊ नये, शिवसेनेनं पण देऊ नये. त्याचं कारण असं आहे की आम्हाला ऑफर देण्यापेक्षा <clears throat> Congress पक्षात जे लोक एवढे दिवसापासून काम करत असतील, भाजपमध्ये जे लोक एवढे दिवसापासून काम करत असतील, शिवसेनेमध्ये जे लोक काम करत असतील त्यांना ऑफर द्या ना तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, त्यांना मोठं करा. आम्ही प्रहारचे आहोत, प्रहारच्या माध्यमातून आम्ही काम करत राहू ना. आम्हाला काही लगीनघाई झाली नाही आहे आमदार बिमदार होण्याची. आणि आम्ही स्वकर्तृत्वानं कमवणारे लोक आहोत, स्वतःच्या भरोशावर पुढे येणारे लोक आहोत. आमचे मायबाप काही राजकारणात नाही, आम्ही पैसेवाल्याचे पोरं नाही. त्याच्यामुळं आम्हाला कोणतरी आलं पाहिजे, हात पकडलं पाहिजे ना पदावर बसवलं पाहिजे अशी आमची काही अपेक्षा नाही. आम्हाला आमच्या कष्टावर पूर्णपणे भरोसा आहे. वास्तविक पाहता रामटेक नगरपालिकेची निवडणूक जर आपण पाहिली तर आम्ही ज्या पद्धतीने लढवली, आमच्याकडे कोणी नेता नव्हता, कोणता पक्षाच्या बॅनर नव्हता, पैसेही नव्हते, काहीच नव्हते, काहीच नव्हते. म्हणजे एकीकडे सत्ताधारी पक्ष, एकीकडे मुळक असतील साहेब असतील, देशमुख साहेब असतील किंवा वासनिक साहेब असतील, जयस्वाल साहेब, तुमाने साहेब, रमेश कारेमोरे एकटा होता ना. पण आम्ही हे धाडस केलं, लढलंच पाहिजे. आम्ही छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यातले मावळे आहोत आणि बाळासाहेबांना मानणार आहोत. म्हणजे शिवसेनेत मी 20 वर्ष काम केलं तर बाळासाहेबांना मानणार आहे. बाळासाहेबांना म्हटलं आहे, गांडूची अवलाद बनून जगण्यापेक्षा गुंडे बनून लुटलेलं कधीही चांगलं. म्हणून आम्हाला समजते, म्हणून आम्ही कोणत्या पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे ही काही आमची अपेक्षा नाही आहे. त्यांनी आम्हाला देण्यापेक्षा आपल्या पक्षातल्या चांगल्या कार्यकर्त्यांना त्यांना उमेदवारी द्यावी, बाहेरच्यांना नेण्यापेक्षा. प्रहारच्या माध्यमातून आम्ही संघर्ष करत राहणार आणि आमचा प्रयत्न एवढ्याचसाठी आहे की नेत्याचे गुलाम बनण्यापेक्षा तुम्ही जनतेचे गुलाम बना, हा आमच्या यातून संदेश आहे. आम्ही यासाठी कोणत्याच नेत्याची गुलामगिरी यापुढे करणार नाही. आम्ही जनतेची गुलामगिरी करू, जनतेसाठी काम करू. जेव्हा कधी आमच्या नशिबात असेल किंवा लोकांना वाटेल की असा पोरगा आमदार झाला पाहिजे तेव्हा बनू. त्यासाठी झेंडा ना दंडा बदलवण्याची आम्हाला गरज नाही आहे.
कार्य केल्यानंतर रामटेक नगरपालिकेला अख्ख्या विदर्भात एवढे नावाजलेले नगरपालिका केल्यानंतरही आपल्याला शिवसेनेने समोरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षाची उमेदवारी का नाकारली?
याचे ॲक्च्युली तसं जर पाहिलं तर ते माझ्यासाठी सुद्धा अनपेक्षित होतं. म्हणजे तुमच्यासाठी जसं अनपेक्षित आहे तो माझ्यासाठी सुद्धा अनपेक्षित होतं. कारण की जेव्हा रामटेक नगरपालिकेची निवडणूक लागली, नगराध्यक्ष हा लोकातून निवडला जाणार आहे म्हटलं, तेव्हा रामटेक शहराचे वृत्तपत्राचे सगळे प्रतिनिधी असतील किंवा राजकीय क्षेत्रातली मंडळी असतील, विविध पक्षातले लोक असतील, या सगळ्यांना असं वाटायचं की शिवसेनेच्या नगराध्यक्षाचा उमेदवार 101% रमेश कारेमोरेच राहणार. ते ज्या पद्धतीने त्यांना वाटत होतं त्यामुळे मला वाटणं स्वाभाविकच होतं. त्याचे कारण असं आहे की जेव्हा आम्ही पहिल्यांदा नगराध्यक्षाची निवडणूक झाली जनरल गावातून, तेव्हा मुलचंद मानकर साहेब निवडून आले होते, मला वाटते 2002 ते 7 या दरम्यानच्या मध्ये. त्यावेळेस मला उमेदवारी अपेक्षित होती, तेव्हा संजय खंडेलवाल साहेबांना उमेदवारी दिली शिवसेनेनं. तेव्हा उमेदवारी द्यायच्या मागच्या कारण असं होतं की माझ्या मतदार यादीत नाव नव्हतं. आणि मग आम्ही दुसरी जेव्हा निवडणूक लढवली 7 ते 12, 2007 ते 12 या दरम्यान आम्ही 8 नगरसेवक निवडून आलो आणि नगराध्यक्ष बनण्यासाठी 9 लागत होते. त्यावेळेस काँग्रेसचे 4, राष्ट्रवादीचे 4 आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या 1 अशी 9ची संख्या होती. भारतीय जनता पक्ष 0वर होता आणि शिवसेनेचे आम्ही 8 नगरसेवक निवडून आलो होतो. त्याच्यामुळं तोही वेळ आमची वाया गेली किंवा हुकली ती संधी. त्यानंतर दुसऱ्यांदा आम्ही 12 ते 17 या दरम्यान 14 नगरसेवक निवडून आलो. तर 14 नगरसेवक निवडून आल्यानंतर काय झाले की पहिल्यांदा ST महिला नगराध्यक्ष राखीव होतं 2.5 वर्षाकरता आणि उरलेला काळ हा ओपन येईल असं वाटलं होतं, पण ते महिला OBC महिला राखीवसाठी आलं. तेव्हा नलिनताई चौधरी नगराध्यक्ष झाल्या आणि मग एवढा वेळ हुकावणी देत असताना नगराध्यक्षपद, तेव्हा रामटेकच्या जनतेला असं वाटलं की आता ओपन आलंय, लोकातून आलंय, त्याच्यामुळे शिवसेनेचा उमेदवार हाच राहील, ही लोकांची अपेक्षा होती. ती रास्त सुद्धा होती, कारण की आपण वयाचे तब्बल 20 ते 21 वर्ष शिवसेनेसाठी वेचले. रामटेक शहरात काही नसताना आपण एवढी, मी सगळं काही होतो असं नाही, पण माझ्या मोलाचा वाटा होता सगळ्या संघटन बांधणीमध्ये, रामटेकच्या विकासाच्या कामामध्ये, प्रत्येक विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत. पण कुठून काय प्रॉब्लेम झाला मला तर या गोष्टीचे आश्चर्य वाटते की 17 नगरसेवकापैकी 12 मी निवडले उमेदवारासाठी, शिवसेनेच्या उमेदवारासाठी. तेव्हापर्यंत वातावरण असं होतं की रमेश कारेमोरे हा नगराध्यक्ष राहील. मी मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीचं साहित्य छापलं, वर्तमान म्हणजे पुस्तकं छापले प्रकाशित करण्यासाठी. हे सगळं झालं असताना नेमकं कुठं माशी शिंकली हे मला सुद्धा कळलं नाही आणि शेवटच्या क्षणावर पक्षानं असं करणं ते आपल्याला पटलं नाही, म्हणून आपण वेगळा मार्ग निवडला.
मधात जवळपास 6 महिन्याच्या आधी प्रहार संघटनेच्या माध्यमातून रामटेकचे विद्यमान आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी यांच्याकडे संगीता वांढरे यांच्यासोबत आपण काही अडचणी घेऊन आमदार साहेबाकडे गेलो होतो. नेमकं तिथं घडलं, वर्तमानपत्रात काही आमदार साहेबाच्या विरुद्ध बातम्या झळकल्या, तर तो पब्लिसिटी स्टंट होता की जे छापले गेले वर्तमानपत्रात ते सत्य होतं?
नाही, तो पब्लिसिटी स्टंट नव्हता. ॲक्च्युली मी तिथे नव्हतो. आमच्या महिला आघाडीच्या ज्या विभाग प्रमुख आहे तिकडल्या रामटेक विधानसभा क्षेत्राच्या संगीताताई वांढरे, हे काही महिलांसोबत आमदार रेड्डी साहेबांच्या घरी गेल्या होत्या. त्यांनी आपली काही समस्या होत्या त्या त्यांना सांगितल्या. ॲक्च्युली त्यावेळेस त्यांनी रेड्डी साहेबांनी हे ऐकून घ्यायचं होतं, पण त्यांनी न ऐकता आपल्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे थोडासा हेकेखोरपणा दाखवला, महिलांशी काहीतरी अपशब्द बोलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे महिला मोठ्या संख्येत होत्या, त्यामुळे त्या त्रस्त झाल्या, चिडल्या, संतप्त झाल्या आणि आमदार साहेबांनी मग गाडी काढताना त्यांना काहीतरी पायावरून नेऊन असं किंवा धक्का मारून गाडी काढून निघून गेले. आणि मला ही गोष्ट जेव्हा समजली तर त्या महिला सगळ्या चिडलेल्या होत्या. तर मी त्यांना म्हटलं की असं काही करण्यापेक्षा कायदेशीर कारवाई करा, तुमच्यावर असं काही झालं असेल तर आपण पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊया. आम्ही जेव्हा रिपोर्ट द्यायला गेलो तेव्हा पोलिसातली मंडळी जी होती ते रिपोर्ट घ्यायला तयार नव्हती. तेव्हा मग मी स्वतः DYSP साहेबांशी सगळ्यांशी बोललो की तुम्ही रिपोर्ट घेऊन चौकशी करा, दूध का दूध पाणी का पाणी करा. जर या चौकशीत तथ्य नसेल तर नका करू गुन्हा दाखल, पण समजा चौकशीत तथ्य असेल तर मग आमदार असो की खासदार असो, या संविधानानं सगळ्यांना न्याय सारखाच दिला आहे, त्यांच्यावर कारवाई करावीच लागेल. ही भूमिका आम्ही घेतली आणि या भूमिकेमुळे मग नंतर त्यांना ती FIR दाखल करून घ्यायला लागली, कारवाई करायला लागली. आता तुम्ही म्हणता की जर पब्लिसिटी स्टंट होता का, तर पब्लिसिटी जर स्टंट होता तर 6 महिने 7 महिन्याचा कालावधी झाला. मग रेड्डी साहेबांनी ते साबित करायला पाहिजे होता पब्लिसिटी स्टंट होता आणि तो उघड करायला पाहिजे होता, पण नेमकं ते घडलं होतं, त्याच्यामुळे ते सुद्धा काही करू शकले नाही.
रमेश भाऊ, मागच्या 15 वर्षापासून इथं आमदार आशिष जयस्वाल होते व आता विद्यमान आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी आहेत. ह्या दोघांच्या कार्यात आपल्याला कोणतं अंतर जाणवलं?
वास्तविक पाहता ह्या दोघांची कार्य सारखेच आहे, याच्यात काही अंतर काही दिसत नाही. दोघांचाही भर हा फक्त सिमेंट रस्ते, डांबर रस्ते आणि नाल्या, सिव्हिलचे कामं करणे एवढा यांचा भर आहे. त्याचे कारण असं आहे की सिव्हिलच्या कामातून दोघंही कदाचित ठेकेदारी मानसिकतेचे असू शकतात, त्याच्यामुळे त्यांचं काम फक्त सिव्हिलच्या कामावर आहे. पण नुसता आमदार बनणं म्हणजे सिमेंट रस्ते बनवणं, आमदार बनणं म्हणजे नाल्याची व्यवस्था करणं एवढंच काम नसते. या दोघांच्याही कामात काहीच अंतर नाही. हे आले आणि ते गेले एवढंच फक्त अंतर आहे, त्याच्यावर तर काहीच अंतर नाही. फक्त आमदारकीचा उपयोग रस्ते बनवण्यासाठी सुरू आहे, त्याच्यावर तर काहीच नाही आहे. ॲक्च्युली आमदार म्हणून यांच्याकडून, जयस्वाल साहेबाकडून ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाही म्हणून रेड्डी साहेबाला लोकांनी निवडून दिलं, पण ते सुद्धा त्या अपेक्षेवर खरे झाले नाही. आज इथला खरा प्रश्न रोजगाराचा आहे, पर्यटनाचा खरा प्रश्न आहे, पर्यटन विकासाचा, रोजगाराचा खरा प्रश्न आहे. काय भेटलं? आज 850 किलोमीटर दूरवर जेव्हा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुंबईत बसायचे तेव्हा पण रामटेकच्या दवाखान्याची हालत तेच आहे होती. आणि आज 50 किलोमीटरवर मुख्यमंत्री आहे, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे, तरी दवाखान्याची हालत अशी आहे की एखादी बाई जर गेली डिलिव्हरीची तर तिला फक्त इंजेक्शन लावून पाठवून दिलं जाते. कैकदा कनानला डिलिव्हरी होतात, कैकदा कना कामठीला जातात. मग फरक काय पडला? आज रोजगाराच्या बाबतीत काय फरक पडला? आजही परप्रांतातले लोक येऊन ड्युट्या करताय ना, आमचे स्थानिक लोक खाली बसले आहेत, काय फरक पडला? ठेकेदारच्या बाबतीत जर विचार केला तर काल त्याचे बगलबच्चे ठेकेदारी करत होते, आज यायचे बगलबच्चे ठेकेदारी करताय, फरक काहीच पडला नाही फक्त. आणि माझं तर असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं आज एकदम सुपीक वातावरण आहे, म्हणजे केंद्रात सत्ता सत्ताधाऱ्यांची आहे, इथच्या लोकल सत्ताधाऱ्यांची आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, म्हणजे गडकरी साहेबासारखे हेवीवेट मिनिस्टर आहे, रामटेक नागपूरचे माणूस मुख्यमंत्री आहे, एवढं सुपीक वातावरण असताना सुद्धा रामटेकच्या जनतेला काहीच भेटलं नाही, हे वास्तव आहे. आजही तुम्ही काचुरबाई रस्त्याची अवस्था पहा, आजही तुम्ही चिचाडा रस्त्याची अवस्था पहा, म्हणजे जे आम्ही मागितलंच नाही ते सरकार आम्हाला देते, पण ज्याची गरज शेतकऱ्याला आहे किंवा ज्याची गरज लोकांना आहे ते सरकार कधीच देत नाही आणि हे लोक कधी खेचून आणत नाही. आज एवढं वाईट परिस्थिती आहे, पाण्या वाचून आमचा धान गेला, पाण्यामुळं आमचा गहू गेला, आमच्या जवळ पेस तलाव आहे, खिंडसी तलाव आहे, आमच्याजवळ तोतलाडो तलाव आहे, एवढे तलाव असताना सुद्धा आमच्या कसं धानाची फसल जाते, आमची कशी गव्हाची फसल जाते. आणि शेतकऱ्याला उत्पन्न झालं नाही म्हणून आज रामटेकातला व्यापारी शांत बसला आहे, कनानच्या व्यापारी शांत बसला आहे, पारशिवनीच्या व्यापारी शांत बसला आहे, सगळी दुकानदारी ठप्प झाली आहे. म्हणजे पिका वाचून गेलं ना, मग याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी आमदारांची नाही का, माजी आमदारांची नाही का? का 15 वर्षात हा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही? मग आता 5 वर्षात स्थानिक आमदार म्हणून यांनी हा प्रश्न सोडवता आला नाही, मग फरक काय पडला?
हा खरा प्रश्न आहे की लोकांना हा प्रश्न पडला की नेमकं झालं का? म्हणजे आतापर्यंत बोंब अशी राहत होती की आमची सरकार नाही आहे, मी विरोधी पक्षातला आमदार आहे म्हणून मी काम करत नाही. आता तर पक्षही आहे, सत्ताही आहे, स्थानिक आमदारही सत्ताधारी पक्षाचे आहे, म्हणजे फरक काहीच पडला नाही. आणि वास्तविक जर पाहता खरा जर बदल दिसला असता लोकांना तर एवढी बोंब आज राहिली नसती. म्हणजे आज रामटेक विधानसभा क्षेत्रातला गावागावात जेव्हा मी फिरतो सगळ्यांना असं वाटते की हेही नको ना हेही नको. म्हणजे 15 वर्ष यायचे कार्यकाळ पाहिला, 5 वर्ष यायचे कार्यकाळ पाहिलं, लोकांचे असं म्हणणं आहे की आता कोणतरी नवीन युवकानं येऊन नेतृत्व करावं आणि कोणत्या तरी नवीन युवकाकडे या रामटेक विधानसभा क्षेत्रातली जनता मोठ्या आशेनं पाहते.